आता झालेलं
पुन्हा तिथं सोलापूरमध्ये गेल्यावर
आता ठामपणे उभा राहायचं लेकराचं.
तुमचं दुःख कोणच हे करू शकत नाही, पण जोपर्यंत असं समजू ना की आज आले भेटून गेले मदत करून गेले, इथून पुढच्या काळात पण कधी पण हक्कानं आमचा नंबर घ्या वाटल्यास तर कधी पण तुम्ही हे करा, कधी कुठलं पण अडचण असू द्या, तसं काय समजू नका तुम्ही।
अडचण आली तर अजून फोन करा.
मी पण लय गरिबीतनं गेलोय, लय ठेव, मी तर माझं वडील 6 महिने असल्यापासून गेले, आता तिथनं आयुष्याला संघर्ष अजून आता कुठंतरी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जरा चांगलं झालंय। येऊ का?
ताई
आणि येतो आम्ही अधूनमधून, फोन करा काय अडचण असेल कधी पण करा, असं काय नाही की कधी लाजू नका, काय नाही, कुठली पण अडचण असू द्या। हे चल
पूनम ताई
येऊ का? हे बघा अश्विनीताईचे वडील इथं।
आरती आरती पूजाला ते बोलव.
ते तिकडे गेल्यात मॅडमला.
कुठं?
तर इकडे होतो.
हा त्यांना बोलणार. हा एक 10 7 पुन्हा मुली आले होते.
हो, फोटो काढायचा आहे ना?
नाही नाही,
व्हिडिओच आहे, तयार तयार चालू.
हा एक मिनिट. तर कधी वाटलं पण नव्हतं आम्हाला की गणेश भाऊ डोंगरे यांच्याविषयी आम्हाला अशी व्हिडिओ बनायची वेळ येईल, पण जे झालं ते खूप चुकीचं झालं, असं व्हायला नको होतं. खरं तर अश्विनीताईच्या आयुष्यातली गणेश भाऊंची जागा ही तर कुणीच घेऊ शकत नाही, पण आयुष्यभर आमच्या जोपर्यंत जीवाजीव आहे आमच्या बहिणीसाठी आम्ही त्यांच्या अडीअडचणीला आम्ही त्यांच्या सोबत राहू. तर एक माणूस म्हणून माणुसकीचं कर्तव्य पार पाडूया आणि आपल्या अश्विनी ताईंना एक हातभार लावूयात. तर खाली मी एक स्कॅनर देतोय आणि फोनपेचा नंबर पण देतोय, तर एक मदतीचा हात आपल्या सगळ्यांकडून.
अश्विनीताईचं जे दुःख झालंय ते अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलंय। गणेश भाऊची जागा कोणच या जगात घेऊ शकत नाही, पण एक माणुसकीचा आधार म्हणून आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या लेकरांना त्यांच्या अडीअडचणीत वाईट काळात कुठलीही अडचण असू द्या आपण अश्विनीताईसोबत कायमस्वरूपी आहे। आणि फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी अश्विनीताईला माझ्या ह्याच्यातून कष्टाच्या ह्याच्यातून एक माणुसकी धर्म म्हणून, माझं तसंही बीडला पहिली दुसरी वेळ असली यायची, पण मी आटपाडीतून खास अश्विनीताईसाठी आलेलो आहे। आणि अश्विनी ताई पण मगाशी बोलून गेल्या की त्यांना भेटायची इच्छा होती पण देवानं भेटू दिलं नाही। ती खरं बोलणं ऐकून खरंच लय मनाला वाईट वाटलं। पण मी माझ्या इच्छेनुसार आणि तुम्हाला पण कोणाची मदत करायची असेल आपल्या बहिणीसाठी एक मोकळ्या मनानं, तर वर स्कॅनर आम्ही टाकत आहे, त्या स्कॅनरवर तुम्ही किंवा त्या अकाउंट नंबरवर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काय 5 रुपये 10 रुपये एक मुलांच्या लेकरांच्या भवितव्यासाठी त्यांना मदत करा। आणि मी माझ्या स्वेच्छेनं मी अश्विनीताईंच्या लेकरांना आणि अश्विनीताईला मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं एक गरिबीतून वर मी पण आलोय, मी एक 10,000 रुपयाची अश्विनीताईला मदत करतोय। फोटो काढा, फोटो
दादा फोटो घ्या काढून, तुम्ही घ्या फोटो काढून।
तर नमस्कार, आता आलोय बघा वडवणीमध्ये, बसलो इकडं दादा गाठ पडले तर पाहुणे जायचं आपलं कोणता ते पण पाहुणाच आहे आपला। <laughs> आता नाश्ता करायचा इथं, नाश्ता झाल्यावर ना कुठलं गाव ते नाही आपण पुढं हा डोंगराची वाडी तिकडं जायचं आहे।
वडवणी. डोंगराच्या वाडीला चाललो ना आपण आता. गणेश भाऊ डोंगरे
तोपर्यंत म्हणलं नाश्ता बिस्ता करून घ्यावा। तात्या बीडमध्येच नाश्ता कर म्हणत होतं, पण म्हणलं एवढ्या सकाळ सकाळी नको।
म्हणलं होतं नाही का, पुढे थांबायची वेळ येत नाही एकदा नाश्ता केल्यावर.
मग इथं आम्ही नाश्ता करायलाच थांबलो होतो, तेवढ्यात हे पाहुणं गाठ पडलं बघा।
आम्हाला न वेळ जातो.
<laughs> म्हणलं करावं, मग थांबलो इथं। आणि त्या काय करायला लागली?
तिला कोण दिलाय खायला?
हा ती कोण दिलाय
आणवलं बघा या दादाने कोण दिलाय बघा, आज डाव लागला या। आम्ही गार गार देत नाही बरं, आज दादामुळे डाव लागला एकदम।
तिला लय वेळ आहे आईस्क्रीमचं. काल येताना लय वेळा मागितलं.
आईस्क्रीमचं लय वेळ आहे, काल दिवसभर म्हणतो आईस्क्रीम द्या की।
दुसरं काय पण दिलं पण तिला आईस्क्रीम.
हा हा
आता तर आजार पण आता बंद झालं.
असं द्या, काय नाही, तुझ्या मनात समाधान झाली। <laughs> हसली हसली। मग बाकी काय बरं आहे का?
एकदम मस्त.
होय, ते प्रॉपर वडवणी बरं आहे।
हम्म. प्रॉपर वडवणी. वडवणी.
रस्ता जरा नवीन तयार करता, बीड ते वडवणी रस्ता जरा खराब आहे का, त्यामुळे लय वेळ लागला।
रस्त्याचं काम चालू आहे.
इथं CNG pump नाही कुठं?
नाही, बीडमध्ये.
नाही, बीडला सगळा
बीडला तिथं कळंबला आहे.
तिकडं कुठं? कळंबला.
पुढे कळम तिकडं.
कळंब के. तुम्ही इकडून बी जाऊ शकता. हो.
दारू तिकडचं
नाही नाही, इथं नाही.
इथं भेटायला पाहिजे.
आटपाडीला CNG होता मी तिथं आलतो.
बघा ते आटपाडी दोन आहे आम्ही,
तिकडची
हो हो.
आटपाडी एक आहे, गिरवशी एक आहे।
एक 5-7 किलोमीटर अलीकडे होता
पहिलं नव्हतं आम्ही गाडीला
आता तिकडं आल्यावर या
पंढरपूर साईडला. हो, येतो, काय
नंतर झालं. आम्हाला डायरेक्ट पंढरपूर
हो ना.
येतोय ना आता त्या नाश्ताला का?
अरे आणा बाबा, हो आणा लवकर, भुका लागले तिथे नाही का हो. अरे इकडे आहे
असं जरा म्हण की
बनवायचं चालू.
यायला.
आणा म्हणा लवकर नाही का, मला लय भूक लागली त्यामुळे म्हणलं सकाळी नाश्ता करू.
आणा आणा आणाच लागलाय माग, काय कराय।
त्यामुळे म्हणलं लग्न करता त्या
हो
तर मित्रांनो तात्याला एखादी मुलगी असली तर बघा।
लवकर जेवण होतं तयार.
असंच म्हणून म्हणून तुम्ही मला आज आजपर्यंत हे केलं, दाताचं पाणी गिळी बसावं लागलंय. ते म्हणतंय त्याला, ते म्हणतंय याला.
तात्या जिंदगी लय वैतागलाय। काल कालच तात्या तिकडे चालला होता, म्हणला मला जेवणच नको, मी आणलाय कस तर वडून. बाबा तसं काय करू नको म्हणलं.
कुठं चालला होता लगीन कराय?
मला संन्यास घेतात, संन्यास घ्यायचे मला.
संन्यास कशाला घेतोय बाबा, जिंदगी नाही परत परत.
तुम्ही माझ्या सगळ्या अपेक्षा भंग केल्या. तुम्ही अपेक्षा मारल्यात नाही तुम्ही अपेक्षा.
नाही नाही, आम्ही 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 उलट तुझ्या भावना जागा करून देतोय.
4 वर्ष तुम्ही असं म्हणतो. नाही हो, कशाला जागा करून देताय?
तुझ्या भावना मेलेल्या
भावना जागा करून काय
आम्ही जागा करून देतो. अपेक्षा वाढली पाहिजे. तुझी झिरो झाली अपेक्षा, तुला वाटतं काय नाही आता झालं गेलं. पण तसं काय नाही मित्रांनो, तात्याचं वय लय कमी आहे.
अहो त्या त्या असं वर्षानुवर्ष त्या भावना जागा करतात, त्या भावना बंद पडतात एका दिवशी.
तर खरंच खरंच बरं का एखाद्या
तात्या बोलताना आवाज येत नाही, पण हसल्यावर तेवढा आवाज येतोय हा.
ताते हसणे एखादा माणूस पाहुणे बघाही नाश्त्याच कुठवर आलंय.
ओ पाहुण्या, नाश्ता द्या की.
नाश्त्याचं बघा ना तेवढं.
त्यांना माहितीच नाही आपण नाश्त्याला बसलोय ते.
नाही सांगितलंय, ऑर्डर केलेली आहे.
सांगितलंय का? मग असं काय अडचण नाही. तर नाश्ता करतो बघा आणि जातो असंच.
आणि आम्ही असल्या सोफा सेटवर येऊन बसले नाश्ता करायला.
हा असाच आमचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
दादा भाजी ना भाजी
तर नाश्ता आला बघा. नाश्त्यात बघा काय काय आहे. भजी आहे, पापड आहे, पुरी
सगळ्यांना पाहिजे पाहिजे भाजी.
पुरी आहे, कांदा, लिंबू.
आहे, भात आहे, कढी आहे, भाजी आहे, कांदा, लिंबू. तात्या वडचा फुल
ही भाजी ह्याची आहे वाटतं, मटकीची.
टेस्ट आहे का?
होय, छान आहे.
छान आहे ना. नाश्ता बिष्टा पोट भरून झाला बघा, म्हणजे जेवण केल्यासारखंच झालं. म्हणजे त्यात प्रकार लय असल्यामुळे पोटच भरलं, थोडक्यात जेवणच झालं.
आता ही भाजी खाल्ली ना की कसं तुमचा नाश्ता.
पाहुण्यानं बघा लय मस्त पाहुणचार केला बरं का, एकच नंबर. तर कसला रस्ता आहे बघा, खराब झार रस्ता आहे, डोंगरच आहे सगळं. तात्या
हा रस्ता खराब आहे जरा इकडचा.
डोंगरेवाडी
डोंगरेश्वरी. हा ते
हे धरण आहे का काय? पाणी लय आहे इकडे ह्या साईडला.
बहुतेक कुंडलिका डॅम आहे, कुंडलिका डॅम बहुतेक.
कुठलं?
कुंडलिका डॅम हा धरण आहे.
होय, हा हा, मोठ चुकलोय का आपण?
हा बहुतेक मला असं वाटतंय ना. नाही चुकलो नाही बरं का.
बघता त्या तुझ्या ह्याच्यावर आलोय.
हे रस्ता नाही तिथं कसं आहे, जवळजवळ तर गाव दिसतच नाही असं बी आहे बघा.
असं आहे काय डोंगरेवाडी?
डोंगरेश्वरी.
आम्हाला तर काहीच माहित नाही तात्या, पहिल्यांदा फर्स्ट टाइम चाललोय. डोंगरच मोठं मोठं सगळं डोंगर दिसायला लागलेत.
इथं विचारलं तर बरं होईल, बघ दिसलं जरा. होय हो.
अरे देवा आपण
रस्ता टॉपचाच रस्ता म्हणावा लागला. हीच डोंगरेवाडी आहे ना?
हम्म.
मदत.